तर गाईज, सकाळ झाली, मस्तपैकी नाश्ता केला पोहे आणि एक दणकावलं मस्तपैकी. आज जायचं आहे गाडी आणायला, सर्व्हिसिंग झालेली आहे. मस्तपैकी नाश्ता बिष्टा करतो गाईज आणि त्याच्यानंतर जातो. मग काय, गाडी आणायला जायचं होतं. आंघोळ बिंघोळ केली मस्तपैकी. मग काय, जेवण केलं थोड्या वेळाने 12 वाजता. मग त्याच्यानंतर चाललो डायरेक्ट गाडी आणाय. गाडी आणाय चाललो, रिक्षा केली, कारण की म्हणलं गाडी आणायची आता आणि मग कशाला गाडी घ्यायची. मग चाललो आता रिक्षाने मस्तपैकी. रिक्षा बिक्षा जोमात, मीटर पण असा पळवतोय जसं काही घड्याळाचा काटा पळवतोय. आलो मस्तपैकी शोरूममध्ये. CR आज परत पहिले. मग काय, गाडी घेतली मस्तपैकी. आता चाललोय घरी. घरी गेलो मस्तपैकी, मग काय बसलो बिसलो, झोपलो. मग डायरेक्ट 4 वाजता. गाईज, आता चाललोय आम्ही क्रिकेट खेळायला. तर चला, दाखवतो तुम्हाला क्रिकेट खेळामध्येच आता.
Wow, thank you.
चार मोठे आलू, गाडी आई, गाडी आई.
झाडू. No, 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 no.
Cricket wicket झालं. मग काही संध्याकाळी आलो जेवाय, मस्तपैकी भाकर, वांग्याची भाजी. मग जेवण बिवण केलं. मग मस्तपैकी दूध प्यायला आलो. पहिलं दूध एवढं बेकार लागलं की दुसरं दूध प्यायला गेलो डायरेक्ट बाहेर. मग डायरेक्ट दुसरं दूध प्यालो. पुढल्या दुधाला काहीच गर्दी नाही काही आणि इथं बघा फुल गर्दी. त्याच्यामुळे सांगतो दूध क्वालिटी बनवा. तर काही जेवण बिवण झालंय, बाहेर पण जाऊन आलो. तर सांगतोच तुम्हाला. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा. बोल.
आपका अपना आपला
गुड नाईट. हां.
Good night.
Bye bye.
Bye bye.